शर्माजी का बेटा, रोहित शर्माचं टीम इंडियामधलं टोपण नाव. रोहित ओपनिंगला यायचा आणि समोरच्या टीमचा कचरा करायचा, पण एकटा रोहित भारी खेळून चालायचा नाही, त्याला भक्कम बॅकअप होता तो नंबर 3चा विराट कोहलीचा. रोहितची बॅटिंग स्टाईल तोडफोड होती. समोर कुठलीही टीम असो, समोर कुठलाही बॉलर असो, समोर कितीही मोठं टार्गेट असो, रोहित अग्रेसिव्ह खेळायचा. मग या नादात विकेट गेली तर गेली, पण रोहितला टेन्शन नसायचं कारण खाली कोहली असायचा. कितीही प्रेशर सिच्युएशन असली तरी कोहली थांबून खेळायचा आणि त्याचं इनिंग अँकर करणं टीम इंडियाला जिंकून द्यायचं हमखास. रोहित रिटायर झाल्यावर अभिषेक शर्मा आला. पहिल्या बॉलपासून मारायला लागला, टीम इंडियाला फ्लाइंग स्टार्ट मिळवून द्यायला लागला. पण प्रश्न असायचा नंबर 3चा. अभिषेकनं चांगला स्टार्ट दिला तरी पहिली विकेट गेल्यावर स्कोर त्या पद्धतीनं पळायचा नाही किंवा झटपट विकेट पडायच्या. इथंच गरज होती 3 नंबरच्या बॅटरची, जो थांबून खेळेल, इनिंग अँकर करेल, कोहलीची रिकामी जागा भरून काढेल. आता एशिया कप मधल्या मॅचेस भारतानं बऱ्यापैकी एक हाती जिंकल्या, त्यामुळे ही रिकामी जागा कधी जाणवली नाही. पण फायनलमध्ये टीम इंडिया प्रेशरमध्ये आली. समोर पाकिस्तानची टीम होती. 3 नंबरवर आलेला सूर्यकुमार यादव फेल गेला होता आणि हीच वेळ होती इनिंग अँकर करण्याची, जी केली तिलक वर्मानं. तिलक वर्मानं कोहलीची जागा कशी भरून काढली, तिलक भारतासाठी गेम चेंजर कसा ठरला, पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय बोलभिडू. सगळ्यात आधी आपल्याला कोहलीची रिकामी जागा काय होती हे समजून घ्यावं लागतं. 2022च्या T20 world cup मधली इंडिया पाकिस्तान मॅच. पाकिस्ताननं पहिली बॅटिंग करत 160 रन्सचं टार्गेट दिलं होतं. मॅच MCG वर सुरू होती. प्रचंड गर्दी होती, दोन्ही देशांचे फॅन्स होते, साहजिकच प्रेशर होतं. टीम इंडियाच्या पहिल्या 4 विकेट्स 7, 10, 26, 31 अशा स्कोरवर पडल्या होत्या. टिकून उभा होता तो फक्त नंबर 3 ला आलेला विराट कोहली. कोहलीनं मग हार्दिक पंड्याला साथीला घेतलं. पाकिस्तानी स्पिनर्स टप्पा पकडून टाकत होते, पेसर्स गुडलेनचा टप्पा सोडत नव्हते, मोठे शॉट्स खेळणं अवघड होतं. पण कोहली थांबला, सिंगल डबल सुरू ठेवल्या आणि शेवटच्या 3 ओव्हर्समध्ये 48 रन्स इतपत मॅच आणली. पण तरीही मॅच हातून गेल्यात जमा होती. कोहली थांबला होता, सेट झाला होता. जितकं प्रेशर त्याच्यावर होतं तितकंच पाकिस्तानच्या बॉलर्सवर सुद्धा. आणि याच प्रेशरमधून शाहीन शाह आफ्रिदी आणि हॅरिस रौफनं चुका केल्या. कोहलीनं 2 ओव्हर्समध्ये 32 रन्स खोलले. रौफच्या शेवटच्या 2 बॉलला 6 खेचून कोहलीनं 8 बॉल 28 वरून मॅच ओढून आणली, जी टीम इंडियानं जिंकली. कोहली सुरुवातीला मारून खेळला नाही, त्यानं विकेट वाचवली, त्यानं वाट पाहिली पाकिस्तानी बॉलर्सनं चुका करण्याची. T20 हा मारून खेळण्याचा गेम असला तरी इथं अँकरचा रोल प्रचंड महत्वाचा असतो, विशेषतः रनचेसमध्ये. रन्सचा आकडा जरी मोठा असला तरी एक बॅटर टिकून खेळणं आणि त्याच्याभोवती इतर बॅटर्सनं स्कोर पळवणं ही मुख्य गरज.
जी अँकर म्हणून कोहली पार पाडायचा. त्याच्या रिटायरमेंट नंतर हीच भूमिका घेण्याचा प्रयत्न शुभमन गिलनं केला, सूर्यकुमार यादवनं केला, पण त्यांना यश आलं नाही. Tilak Varma मात्र नंबर 3ला काही चांगल्या इनिंग्स खेळून गेला. अर्थात हा स्पॉट सूर्यानं शफलमध्ये ठेवला आणि फायनलला इनिंग अँकर करण्याची गरज असताना स्वतः 3 नंबरला आला, पण सूर्या लूज शॉट मारून आउट झाला. त्यानंतर गिल सुद्धा गेला आणि इथंच गरज पडली अँकरची, कोहलीची रिकामी जागा भरून काढायची. सगळ्या भारतीय फॅन्सच्या नजरा तिलक वर्मावर होत्या आणि तिलक वर्मानंही नाराज केलं नाही. त्याच्या बॅटिंगचा पहिला फेज होता पेशन्सचा. अभिषेक, सूर्या आणि गिल भारताच्या टॉप 3न मोठे शॉट्स खेळायची घाई केली होती. त्यांनी मॅच लवकर संपवायचा इंटेंट दाखवला होता, पण ही चूक तिलकनं मात्र टाळली. पाकिस्तानसाठी फहीम अशरफ गेम चेंजर ठरत होता. त्यानं पकडलेला टप्पा आणि स्लोअर वन पाकिस्तानला महत्वाच्या विकेट्स देऊन जात होते. पण जेव्हा फहीमनं चुका केल्या तेव्हा तिलकनं 1 4 1 6 वसूल केला आणि प्रेशर रिलीज केलं. अब्रार अहमद आणि सईम अयुबनं 2 ओव्हर्स एकही बाउंड्री न देत स्कोर दाबला. तेव्हा Tilak Varma 26 बॉल 24 रन्स अशा स्कोरवर खेळत होता. त्याचा स्ट्राईक रेट रन बॉलपेक्षाही कमी होता, पण तिलकनं याचं प्रेशर घेतलं नाही. त्यानं पेशन्स कायम ठेवले आणि अब्रार अहमदनं टप्प्यात बॉल दिल्यावर कडक सिक्स लावला. पेशन्सला फळ आलं होतं. पेशन्स नंतर तिलकच्या बॅटिंगचा दुसरा फेज होता तो प्रेशरचा. रन्स येत असले तरी ते पुरेसे ठरत नव्हते. एखाद दुसरा मोठा शॉट हवा होता, तो येत नव्हता. तेव्हा सिंगलवर भागणार नव्हतं, रिस्क घेणं गरजेचं होतं. याच रिस्क घेण्याच्या प्रेशरनं डाव टाकायला सुरुवात केली. 12व्या ओव्हरला तिलक रनआउट होण्यापासून वाचला. 13व्या ओव्हरला सॅमसनची विकेट गेली आणि प्रेशर आणखी वाढलं. त्या ओव्हरमध्ये बाउंड्री आली नाही. पुढच्या ओव्हरमध्ये सईम आयुबनं फक्त 4 रन्स दिले होते, त्यामुळे शेवटच्या बॉलला डबल पळायची रिस्क घ्यावी लागली. त्यामध्ये गोंधळ उडाला आणि Tilak Varma अगदी थोडक्यात वाचला. अगदी थोडक्यात. प्रेशर बोलायला लागलं होतं, पण तिलक वर्मानं हा प्रेशरचा फेज विकेट न देता पार पाडला. मग सुरू झाला तिसरा फेज, क्लच. 15व्या ओव्हरला हॅरिस रौफ आला. इतक्या वेळ पाकिस्तानी स्पिनर्स टप्पा पकडून टाकत होते. बॉलला ना पेस होता ना बाउन्स होता, पण हॅरिस रौफनं पेस दिला आणि तिलकनं त्याच्या ओव्हरला 1 4 आणि 1 6 वसूल केला. त्या ओव्हरला 17 रन्स आले आणि 36 बॉल 64 वरून टार्गेट 30 बॉल 47 वर आलं. पुढच्या ओव्हरला तिलकनं शांतपणे आपली हाफ सेंचुरी पूर्ण केली. त्यानंतर शाहीनच्या ओव्हरला फक्त 1 डॉट खेळला. त्यानंतर मात्र तिलकनं एकही डॉट खेळला नाही. प्रत्येक बॉलला स्ट्राईक फिरवली. तिकडे दुबे मोठे शॉट्स मारत होता, तिलक त्याच्यावर प्रेशर येऊ देत नव्हता. दुबेची विकेट जाणं, मॅच शेवटच्या ओव्हरला जाणं यामुळे किंचित प्रेशर वाढलं होतं, पण तिलकनं हॅरिस रौफच्या स्पीडचा परफेक्ट फायदा घेतला आणि दुसऱ्याच बॉलला सिक्स भिरकावून दिला. मॅच इथंच निघाली होती. मॅच हातातून जाईल असं वाटत असताना टीम इंडियानं एशिया कप जिंकला.
पुन्हा एकदा तिलक वर्मानं not out 69 runs केले, त्यासाठी बॉल घेतले 53. त्याचा स्ट्राईक रेट सुद्धा 130च्या आसपास होता. आता एखाद्यानं नुसत्या स्कोअर कार्डवर नजर मारली तर हा स्कोअर कमी वाटू शकतो, इनिंग स्लो वाटू शकते, पण काही वेळा विषय फक्त स्कोअर कार्डचा नसतो, विषय इंटेंटचा असतो आणि लढण्याच्या ताकदीचाही. पाकिस्तान विरुद्धची मॅच, सपशेल गणलेली टॉप ऑर्डर आणि पाकिस्तानी बॉलर्सकडून सुरू असलेला परफेक्ट मारा, यामुळं तिलक वर्मावर प्रेशर भरपूर होतं, पण त्यानं डोकं शांत ठेवलं. रिस्क घेतली ती फक्त खराब बॉलवर. त्यानं मोठे शॉट्स कमी खेळले, पण सिंगल डबल काढण्यात अजिबात हातचा राखला नाही. त्यानं 27 सिंगल काढल्या, 3 डबल काढल्या, 4 सिक्स मारले, ज्यातले 2 पुलचे होते आणि त्यानं शॉट्सवर कंट्रोल ठेवला 87% आणि मॅचवर कंट्रोल ठेवला 100%. शर्माजी का बेटा फायनलमध्ये थोडक्यात हुकला, पण वर्माजी का बेटा थांबला आणि जिंकलाही. मॅच संपल्यानंतर कॅप्टन सूर्यानं तिलकला उचलून घेतलं. तो क्षण आनंदाचा होता, तितकाच फ्लॅशबॅकचाही. टीम इंडियाच्या अँकरनं पाकिस्तान विरुद्धची अवघड मॅच शेवटपर्यंत टिकून राहून जिंकून देणं याआधीही घडलेलं. तेव्हा रोहितनं कोहलीला उचलून घेतलं. काल कोहलीची जागा तिलक वर्मानं भरून काढली. इतकंच. तिलकच्या परफॉर्मन्सबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमची मतं आणि प्रतिक्रिया कमेंट करून नक्की सांगा आणि क्रिकेटबद्दलचे इंटरेस्टिंग व्हिडिओज पाहण्यासाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.